हॅलो गाईज, तर आज मी करत आहे तयारी संक्रांतीच्या भाजीची, म्हणजेच भोगीच्या भाजीची. आपण जे बनवतो ना khengat, त्यासाठी मी घेतलेले आहेत बघा हरभरे सोलून, कोवळे हरभरे आहेत हे. हे मटार आहे, शेंगदाणे आहेत, गाजर, बोरे घेतलेले आहेत, हे तिळगुळ आहेत आणि ह्या घेवड्याच्या शेंगा आहेत आणि ही चाकोत्याची भाजी आहे आणि हे वांगी आहेत. आणि इथे बघा मी वाणासाठी साहित्य पण घेतलेलं आहे. हे आहे ज्वारीचं कणीस, हे गव्हाची लोंबी. आपण ज्या संक्रांती आणतो ना त्याच्यामध्ये वाणात टाकण्यासाठी बोरे आहेत, गाजर आहे, ऊस आहे आणि हळदी कुंकू, हे हरभऱ्याचे घाटे पण घेतलेले आहेत. शेंगा टाकू शकतो किंवा शेंगदाणे. आणि ही तुम्हाला माहिती आहे का, तर ही चाकोत्याची भाजी मी माझी तयारी चालूच आहे अजून, मी प्रिपेअर करते ते भाजीचं सगळं साहित्य मी निवडून ठेवत आहे. तर ही आहे चाकोत्याची भाजी. हे आपण khengatमध्ये टाकतो आणि खूप पौष्टिक असते ही पण भाजी, आयुर्वेदिक आहे ही खूप भाजी. आणि हे हरभऱ्याचे घाटे सोलून आपण घेतो. तर पहा अशा प्रकारे. आणि घेवड्याच्या शेंगा, ह्या घेवड्याच्या शेंगा अशा आपण सोलून ह्या नीट करून घ्यायच्या आहेत. आणि ऊस पण सोलून घ्यायचा आहे. ब बोरे जर छोटे असतील, देशी बोरं असतील तर तुम्ही तसेच टाकू शकता. आणि मोठी बोर, ही बोरे मोठी आहेत ना, त्याच्यामुळे मी ह्याचे काप करणार आहे आता. आणि हे गाजर पण कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे माझी चालू आहे तयारी संक्रांतीच्या भाजीची. तर तुम्ही khengat बनवताना ही चाकवतची भाजी यूज करता का, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडे ही चाकवतची भाजी यूज करतात. आणि ह्या, हे झालं आहे घेवडा पण नीट करून झालेला आहे माझा. पहा घेवड्याच्या शेंगा, हे वांगी, आता टोमॅटो पण टाकू शकता, कांदा चिरून. आणि हे वाणाचं साहित्य, हे सर्व रेडी आहे. तर आणि हे वाणा टाकण्यासाठी वांगे पण चिरून यूज करतात. तर अशा प्रकारे मी तयारी केलेली आहे भोगीच्या भाजीची. कशी चाकोत्याची भाजी पण पहा, हे आहे चाकोत्याची भाजी आणि हे वाणाचं साहित्य. तर नक्की सांगा मला की तुम्ही पण कशा प्रकारे भोगीची भाजी बनवता कमेंटमध्ये. Thank you. Me next ब्लॉगमध्ये मी अपलोड करते की मी कसं khengat बनवलं, हे सर्व यूज करून मी khengat कशा पद्धतीनं बनवलं, तसेच ज्वारीची भाकरी पण कशी बनवली हे मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये अपलोड करते. Thank you.